श्री स्वामी समर्थ मंडळी, अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण सण आहे. हा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. तर या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तर या सणाला अक्षय तृतीया असं सुद्धा म्हणतात. तर याचा अर्थ अक्षय म्हणजे कधीही कमी न होणारे किंवा अविनाशी. तर अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी नवीन घर, वाहन किंवा इतर वस्तू खरेदी करण्यासाठी शुभ मानलं जातं. जसं की सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी करून आणल्या जातात, इतर मौल्यवान वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करून आणल्या जातात. तर या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जसं की अन्नदान, वस्त्रदान किंवा पाणी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान गणेश यांची पूजासुद्धा केली जाते. या दिवशी केलेले दान, पूजा आणि शुभकार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू, लक्ष्मी आणि गणेशाची पूजा आवर्जून करावी. आणि हा दिवस अक्षय तृतीया हा सण आहे तो 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे कोणतंही तुम्हाला शुभ कार्य करायचं असेल तर त्या कार्याची सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता. तसंच अक्षय कलश, अक्षय कलश म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेषतः पूजेच्या वेळी वापरले जाणारे एक पवित्र कलश किंवा पात्र. या कलशात पाणी, नाणं आणि इतर हळदी कुंकू झालं, सुपारी झाली अशा शुभ वस्तू भरून पूजेसाठी वापरतात. तर या कलशामुळे पूजेची आणि अक्षय तृतीयेची शोभा वाढत असते. तर ही पूजा अगदी साधी सोपी कशी करायची, आता आपल्या देवघरात जर जागा असेल तर तुम्हाला वेगळी पूजा मांडायची गरज पडत नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि नंतर अगोदर पूजा करून घ्यायची. तर जे आपलं देवघर आहे किंवा मंदिर आहे ते सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं, थोडंसं पाण्यात गोमूत्र टाकून देवघर स्वच्छ करायचं. आता पूर्वी सारवायचं घर असायचे ते सारवलं जायचं, पण आता तसं नाही. त्यामुळं आपण गोमूत्र टाकून पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. दारात सडा रांगोळी करायची, उंबऱ्याची सुद्धा पूजा करायची आणि अगोदर दिव्याची पूजा करायची. आणि नंतर हा जो कलश आहे अगोदर भरलेला असला तरीसुद्धा तो तुम्ही त्या दिवशी सगळा पूर्ण घासून स्वच्छ करायचा आणि नवीन कलश या दिवशी स्थापन करायचा. आणि जर तुमच्या मंदिरात जर आता अजूनपर्यंत देवघरात हा कलश नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी हा कलश तयार करून ठेवू शकता आणि तो नेहमीच पूजेसाठी परत आपल्याला देवघरातच ठेवायचा आहे. तर छान असा स्वच्छ केलेला घासून कलश घ्यायचा, त्यात स्वच्छ पाणी भरून घ्यायचं काठोकाठ आणि नंतर त्यात अक्षता, हळदी कुंकू, एक नाणं, सुपारी, फूल टाकायचं आणि अशी आंब्याची किंवा विड्याची 7 पानं, 5 पानं, 9 पानं अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आणि ह्याच्यावरती अशी 5 उभ्या रेषा खालून वरती काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या देवघरात हा कलश आपल्याला खाली एखादं वस्त्र ठेवायचं आहे. नुसता कलश असा खाली ठेवायचा नाही, त्याच्या खाली काहीतरी वस्त्र ठेवा किंवा तांदूळ तरी ठेवा. नंतर नारळ ठेवायचा आहे आणि आपल्याला हळदी कुंकू लावून दिव्याची पूजा केल्यानंतर कोणतीही आपण पूजेची सुरुवात करताना अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे अगोदर दिवाच लावायचा, नंतर हा कलश स्थापना करून घ्यायचा आणि कलशाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची. आता या दिवशी आपण देवघरातलं जे सगळं देवाचे जे टाक असतील, मूर्ती असतील, आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या घरात कशी जी पद्धत आहे त्यानुसार जे काही टाक असतील, मूर्ती असतील, आपल्या कुळस्वामीची मूर्ती असेल, गणपतीची तर मूर्ती सगळ्यांच्या घरात असते, नसेल तर सुपारी मांडू शकता. तर हे सगळं अगोदर स्वच्छ घासून घेतले, उजळून घ्यायचं आहेत ज्या काही मूर्त्या आहेत त्या, आणि त्यांना अभिषेक घालून घ्यायचं. तर ह्या सगळ्या मूर्त्यांना अभिषेक घालून घेतलेला अगोदर पाण्याने आणि नंतर दुधाने अभिषेक घालायचा. आणि प्रत्येक मूर्तीला ज्या आता गणपती बाप्पा घेतलं तर ओम गणपतये नमः असं ज्या त्या देवाचा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि आता अगोदर सगळं मी देव स्वच्छ करून अभिषेक करून घेतलेला होता, तर सगळं दाखवत गेलं तर पूजा खूप मोठी होती म्हणून तुम्हाला थोडक्यात दाखवते. आणि अन्नपूर्णेच्या ह्याच्यात जे आपण तांदूळ ठेवतो ते त्या दिवशी बदलायचे आहेत, छान नवीन तांदूळ त्यामध्ये ठेवायचे आणि तांदूळ शक्यतो अखंड असावेत आणि पळी असती ना ती सुद्धा रिकामी कधी ठेवायची नाही, त्यामध्ये पण जेवढे बसतील तेवढे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. आणि नंतर इथं चंदन घेतलेलं आहे. आता चंदन सगळ्याच देवांना चालतं. आता ज्या त्या देवाला म्हणजे कोणत्या देवाला हळदी कुंकू, कोणत्या देवाला गुलाल बुक्का असं वेगवेगळं लागतं अष्टगंध, त्यानुसार चंदन अगोदर लावून घ्यायचं थोडंसं ओला करून. आणि मग नंतर आपल्या जे कुलस्वामिनी आहे तिला हळदी कुंकू आणि कुलस्वामी असेल काही ठिकाणी तिथं भंडारा लागतो, काही ठिकाणी आता गुलाल असतो, जे काही आहे ते लावून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि नंतर सगळ्या देवांना आपल्याला फूल आणि अक्षतासुद्धा या दिवशी व्हायच्या आहेत. आता इतर दिवशी आपण फक्त फूल वाहतो, पण या दिवशी थोड्याशा अक्षतासुद्धा फुलासोबत वाहून घ्यायच्या. तर अशी आपली रोजची रेग्युलरची पूजा आहे, त्यामध्येच थोडासा बदल करून ह्या अशा पद्धतीने फूल आणि अक्षता पण वाहून झालेला आहे. आणि इथंच आता देवघराच्या समोर थोडीशी जागा आहे, तर त्या ठिकाणीच मी जो अक्षय कलश आहे, आता पाण्यानं भरलेला कलश आहे तो सुद्धा असतोच, पण त्यासोबत असा तांदळाने भरलेला सुद्धा एक कलश किंवा हे आता सुगड असती ना संक्रांतीची, तीच इथं मी घेतलेली आहे. त्यावरतीच आता असं स्वस्तिक काढून घ्यायचा, हळदीनं काढा किंवा अष्टगंधाने काढा, चंदन असेल त्यानं काढलं तरी चालतं. तर हे स्वस्तिक काढून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला तांदूळ भरून घ्यायचे आहेत. आता कलश नसेल तर कोणतंही भांडं तुमच्याकडे असेल घ्या, त्याला असं स्वस्तिक काढून घ्या आणि त्यामध्ये आपल्याला अखंड असे तांदूळ भरायचे आहेत.
आणि अक्षय कलश ठेवताना तो पण तांदळावरतीच ठेवायचा आहे. खाली जरी वस्त्र ठेवलं तरीसुद्धा त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि मग हा कलश ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने कलशाला आपल्याला 5 ठिकाणी जे आपण पात्र ठेवलेलं आहे त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता तांब्याचा कलश तुमच्याकडे डबल असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही घेऊ शकता. आणि अखंड असे इथं तुटलेले फुटलेले न घेता जे अखंड तांदूळ असतात ते असे तांदूळ आपल्याला कलश भरून यामध्ये भरायचे आहेत. आणि नंतर आता बघा सोनं तर खूप महागलं आहे, त्यामुळं सोनं खरेदी करणं आपल्याला तेवढं शक्य होत नाही. तर हे जे काही आपली नाणी आहेत ती यामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. पैसे आता थोडंफार एक नाणं ठेवलं काय, 10 नाणं ठेवलं काय बरोबर आहे. एखादं नाणं किंवा 5 नाणी 7 नाणी जर तुम्हाला ठेवायचे असतील ठेवू शकता. आता इथं एक चांदीचं नाणं आहे माझ्याकडं आणि अंगठी जी आपली घरामध्ये आपल्या घरात अगोदरचं जे काही दागिना आहेत त्यातलं एखादा दागिनासुद्धा आपण तो इथं ठेवू शकतो. आणि शक्य असेल तर थोडंफार जर ज्याला शक्य आहे ते खरेदी करू शकतात, पण ज्याला नाही शक्य ते चांदीचं नाणं स्वस्त पडतं. आता हे 2-3 ग्रॅमचं असेल किंवा 1 ग्रॅमचं असेल तर फार कमी पैशात भेटतं. सोनं शक्य नाही तर आपण चांदी खरेदी करू शकतो. आणि लेकरूवाळ हळकुंड असतं ते सुद्धा यावरती ठेवलं जातं. आणि नंतर ह्याला धागा एक बांधून घ्यायचा आहे, तो माझा राहिलेला नंतर मी बांधून घेतलेला आहे. तर लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो तो ह्या आपण जो कलश ठेवला आहे त्याला बांधून घ्यायचा. नंतर हळदी कुंकू कलशावरती टाकायच्या, थोड्याशा अक्षता टाकायच्या, फूल व्हायचं, नमस्कार करायचा, धूप अगरबत्ती करायची. आणि या दिवशी पुरणपोळी आणि आमरसाचा नैवेद्य दाखवला जातो, तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता इथं मी जे काही ड्रायफ्रूट्स आहेत आणि घरात स्वीट होतं ते ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने अजून तुम्हाला आरती समया जे काही आहे ते घरामध्ये तुम्ही अजून लावू शकता, तुम्हाला हवे तशी रांगोळी काढून घेऊ शकता. पण साधी सोपी पटकन होणारी ही पूजा अशा पद्धतीने तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. आता खाली पाटावरती मांडायची झाली तरीसुद्धा मग तिथं तुम्हाला गणपती बाप्पाची एक मूर्ती, लक्ष्मी आणि विष्णूंचा एकत्र असलेला फोटो असेल तर तो घेऊ शकता, किंवा नसेल तर लक्ष्मीची मूर्ती असेल आणि सुपारी घेतली तरी चालते विष्णूचं प्रतीक म्हणून. आणि अशा अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा या दिवशी त्या ठिकाणी पाटावरती तुम्हाला मांडायची आहे. पण देवघरात जागा असेल तर हा फक्त एक छोटासा कलश असतो, तर हे मांडायला काही जास्त लागत नाही. तर अशा पद्धतीने.